नमस्कार मंडळी, कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचा स्वागत आहे. आणि आजचा आहे मंगळवार, रात्रीचे वाजले 8:45 आणि आता मी ब्लॉग चालू करते. काल रात्री दोनदा मशीन लावलेली होते, ते कपडे आमचे कसे लटकतात आहे, मशीन स्टँडवर पण लटकतात आहे आणि वर हँगलवर पण लटकतात आहे. नेत्रा आता काल रात्री मी कपडे धुतले आणि ते स्टँडवर सुकत घातले ना, तर ते उद्यापर्यंत सकाळपर्यंत सुकतात. पण आता पाऊस पडतोय ना, त्यामुळे कपडे सुकत नाही, म्हणजे हलके हलके सुकतात आणि मग ते काढले आणि कपाटात ठेवले ना, तर मग ते वास पण येतो. त्यामुळे मी कपडे सकाळी रात्री घातलेले सुकत, ते अजून सकाळी, <laughs> सकाळ काय आता रात्र झाली, परत ते कपडे काय काढले नाही. परत अर्धा सामान होता तो मी काल आणलेला होता, अर्धा सामान भरून घेतला डब्यामध्ये छोटे छोटे, बाकीचं सामान पण डब्यात टाकायचं आहे. तर चला आता मी कपडे तुम्हाला दाखवते कसे कुठे म्हणजे सुकत घातले तुम्हाला. हे एवढे सर्व कपडे ना काल रात्री सुकत घातलेले, ते मी आता घडी करणार. आणि हे कपडे वरती येते हँगलवरचे. आणि हा काल सामान आणलेला ना, ते डब्यांमध्ये फक्त भरायचं आहे, बाकी काय नाही करायचं आहे. ते आता हे आवरून माझे कपडे झाले घडी करून आणि मी कपडेसुद्धा सुकत घातले. आणि नेत्रा मॅडम आता आली आहे. केसांकडे लक्ष नका देऊ, केस काय माहीत कसे झाले ते. आणि आता मी कुठला पीठ आणला काय माहीत नाही, मी वाहण्याच्या दुकानातून आणलेला पीठ. कुठला पीठ आणलाय?
मला नाही माहित, ज्वारीची
मी आता भाकरी बनवली आहे आणि छोट्या छोट्या भाकऱ्या बनवते मी, मला मोठ्या जास्ती येत नाही, तर मी त्या छोट्या छोट्या भाकऱ्या बनवल्या. आता ते भाकऱ्या कुठल्या आहेत त्या मला खरंच माहीत नाही. नेत्राला पण मी सांगते हे पीठ कुठलं आहे मला आता आठवत नाही, कदाचित तो ज्वारीचा असेल, कारण बाजरीचं पीठ ना नेत्रा ब्राऊन असतो.
आणि याला ज्वारी बोलतात.
हा मग असेल. तर आता भाकऱ्या झाल्या, नेत्रा मॅडम आली, आता आम्ही जेवू मिस्टर आल्यावर. आणि आमच्याकडे ना आता कोणतरी आलंय, आम्ही ओळखत नाही, पण कोण आहे तू? कुठनं आली तू?
मी बाहेरून आली, मला
दीदी घेऊन आली तुला?
हा.
काय तू दीदीला घेऊन आली का दीदी तुला घेऊन आली?
मला घेऊन आली.
कोण तुला घेऊन आली?
ती.
हा, मोठी दीदी घे ना, अशी आतमध्ये जाऊन खेळते. अरे मी बाहेर ये.
नाही होत.
हुशार पोरगी आहे पण ही लगेच ऐकते बघा. गुड गर्ल आहे ती. इथे ये. तू कोण आहे? तुला सुट्टी होती शाळेला? गेलेली की नाही?
हा.
दीदीला तर सुट्टी होती, मोठ्या दीदीला आणि छोट्या दीदीला.
हा ना. मोठी दीदी तुला छोटी मोठी शाळा होती, मला पण सुट्टी होती आता.
आता तू बोलली की मी गेले शाळेला मग.
आरवीना लय खोटं बोलते लोकांना.
नाही.
मग आता तू बोलली शाळेत गेलेली.
दीदी.
गेलेली तू शाळेत?
हा.
कोण आलेला?
गांडूळ.
कसा दिसत होता तो?
असे चालतो.
कसा चालत होता दाखव.
हा बघ.
उठ गई, दाखवते आरवी, दाखवते. ह्यांच्याकडे गांडूल आलेला ना.
असे चालतो.
इथे इथे दाखव इथे.
असे चालतो. असे चालतो.
गांडूल असा चालत होता?
हा.
नक्की गांडूलच होता ना?
हा बोलला कोणी असे पाणी मारली आणि पाणी टाकलं, वरती गेला.
वरती गेला तो?
हा.
मग परत खाली ना आला?
नाही.
अरे बापरे.
तो इथे खाली आला.
इथे रात्रीचे वाजले 11 आणि आता आम्ही जेवणाचे टोपं घेतलेत. आता मी काय कसं बनवलं आहे ते माझे म्हणजे मी कुठली भाकरी बनवली आहे ना ती आता माझे मिस्टरच सांगेल बघून. मला पण नाही माहीत म्हणजे कुठली भाकरी बनवली. तर चला आता बघूया.
आणि तुम्ही बनवलेली आहे नाचणीची भाकरी, ज्वारीची भाकरी.
या मिस्टर मिनीना पीठ आणलंय वाण्याच्या दुकानातून, पण या नाचणी आहे का ज्वारी आहे का भाकरी आहे?
मागितलंस काय? मागितलीस काय?
काय तेच आठवत नाहीये.
नाचणीची मागितलीस.
मग ही कुठली भाकरी आहे?
खाऊन बघ.
तर मिस्टर बोलतात ही ज्वारीची भाकरी आहे. मला खरंच माहीत नाही आणि मी पण आता बघते खाऊन. अशी लागते ज्वारीची भाकरी.
मला पण दे.
पाव किलोच आणलेला पीठ, जास्ती नाही आणलेला. मी चला बघूया कशी लागते ती भाकरी म्हणून बनवली मी. तर माझ्या भाकऱ्या अशा छोट्या छोट्या असतात, जास्ती मोठ्या नसतात, कारण जास्ती मोठ्या मला जमतसुद्धा नाही. तशा छोट्या छोट्या भाकरी असतात.